सर्वजण टाळ्या वाजवून स्वागत करू. एकच महिला आहेत फक्त संपूर्ण सभागृहामध्ये, तर आमच्या शुभदाताई पंडितांचं स्वागत.
धन्यवाद. नमस्कार सन्माननीय समाज बांधव आणि भगिनींनो, आजच्या या समन्वय समितीच्या संदर्भात मी समितीमध्ये महिलांचा सहभाग किती असावा या विषयावर थोडीशी बोलणार आहे. आपल्या समाजातील विविध संघटनांनी एकत्र येऊन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ही जी समन्वय समिती स्थापन केली आहे ही निश्चितच खरोखर चांगली बाब आहे आणि ही एक खरं पाहता काळाची गरजच आहे आणि हे समाज बांधवांच्या किंवा समाजाच्या विकासाच्या दृष्टीने एक यशस्वी पाऊल आहे असं खरंच मला वाटतं. या समन्वय समितीमध्ये महिलांचा सहभाग हा अत्यंत मोलाचा आहे असं माझं प्रामाणिक मत आहे, कारण महिलासुद्धा प्रत्येक कार्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा नक्की उचलत असतात, परंतु तो लोकांच्या लक्षात येत नाही. तरी महिलांना या कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रमुख म्हणजे मला अगदी खास सांगावं असं वाटतं, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी सहकार्य करायला पाहिजे की त्यामुळे त्यांना ते प्रोत्साहन मिळेल आणि त्या नक्कीच पुढे येऊन काहीतरी कार्य करू शकतील. कारण एक महिला जर शिकली तर फुल्यांनी सांगितले, आंबेडकरांनी सांगितलं की समाज पुढे येईल, पण तशीच जर एखादी महिला तर कुठल्याही माध्यमातनं, समाजकार्य असो, राजकारण असो, या माध्यमातनं जर ती पुढं आली तर ती कुटुंबाचं आणि पर्यायानं समाजाची प्रगती नक्की करेल किंवा थोडा तरी त्याच्यात ती तिचा महत्त्वाचा वाटा नक्की उचलेल. त्यामुळे मला एक असं वाटतं, माझं स्वतःचं मत, की या समितीमध्ये महिलांना किमान 50% आरक्षण मिळावं एवढी मात्र मी नक्की विनंती करेन.
धन्यवाद, धन्यवाद शुभदाताई, धन्यवाद.
आणि मी महाराष्ट्र राज्य Vishwakarma समाज समितीला हार्दिक शुभेच्छा.